देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबई दौऱ्यावर असताना नरेंद्र मोदींच्या हस्ते नौदल गोदीत INS Surat, INS Nilgiri या युद्ध नौकांचं तर INS Vagsheer या पाणबुडीचं राष्ट्रार्पण करताना मोदींनी म्हटलंय की नौदलाचा गौरवशाली इतिहास आणि आत्मनिर्भर भारत मोहिमेसाठी आजचा दिवस हा अत्यंत मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नौदलाला नवीन ताकद आणि नवीन दृष्टी दिली आहे. त्यांच्या पवित्र भूमीवर 21व्या शतकातील नौदलाला बळकट करण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल उचलतोय आणि भारताला हा मोठा सागरी वारसा असल्याचं मोदी यांनी म्हटलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी POK वरून पाकिस्तानला मोठा इशारा दिलाय. 9व्या सशस्त्र दलाच्या माजी सैनिक दिनाच्या कार्यक्रमात बोलताना राजनाथ सिंह यांनी म्हटलंय की POK मध्ये दहशतवादी लॉन्चिंग पॅड आहेत. जर त्यांनी POK मध्ये कार्यरत असलेलं त्यांचं प्रशिक्षण शिबिर आणि लॉन्चिंग पॅड बंद केलं नाही तर त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील असंही त्यांनी म्हटलंय. खो खो विश्वचषक 2025 मध्ये भारत विरुद्ध नेपाळ सामना नवी दिल्लीतील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर पार पडला. यावेळी खो खो वर्ल्ड कप स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यात भारताने विजयी सलामी दिली असून भारताचा पहिला सामना नेपाळशी रंगला होता आणि या सामन्यात भारताने नेपाळला 42-37 असा पराभव केलाय. ICC champion trophy 2025 साठी दक्षिण आफ्रिकेच्या संघाची घोषणा करण्यात आली आहे. संघाचे मुख्य प्रशिक्षक रॉब वॉल्टर यांनी 13 जानेवारी रोजी 15 जणांच्या संघाची घोषणा केली. यावेळी टेम्बा बावुमा या स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेचं नेतृत्व करणार असल्याचं सांगण्यात आलंय. पाकिस्तानला 800 अब्ज पाकिस्तानी रुपयांचं सोनं मिळाल्याचं कळतंय. पाकिस्तानमधून पंजाब प्रांतात सिंधू नदी किनाऱ्यावर 32 किमी परिसरात सोन्याची खाण मिळाली असून हे सोनं 653 टन असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाकिस्तानमधील पंजाब प्रांताचे माजी मंत्री इब्राहिम हसन मुराद यांनी दुजोरा दिल्यानंतर पाकिस्तानच्या जिओलॉजिकल सर्वे विभागानं 127 ठिकाणी तपासणी केल्यानंतर हे सोनं मिळाल्याची पुष्टी केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली तेव्हा 3:20 ते 3:40 या काळात 10 मिनिटं वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये संभाषण झाल्याचं समोर आलंय. आता या तिघांच्या संभाषणात काय होतं, या तिघांमध्ये काय बोलणं झालं याची चौकशी पोलीस तपासात समोर येणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचा या संपूर्ण खून प्रकरणात संबंध आहे का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
Maharashtra आणि हरियाणा येथील विधानसभा निवडणुकीचा दाखला देताना राहुल गांधी यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. देशातील निवडणूक प्रक्रियेत अतिशय गंभीर दोष आहेत, पारदर्शकता राहिलेली नाही असं सांगत राहुल गांधी यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेत. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगानं पारदर्शीपणे काम करणं हे त्यांचं कर्तव्य असल्याचंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. फेसबुकचे संस्थापक आणि मेटाचे CEO mark Zuckerberg यांनी अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये म्हटलं होतं की 2024 हे वर्ष जगासाठी अशांततेनं भरलेलं होतं. कोविड नंतर झालेल्या निवडणुकीत भारतासह अनेक देशांची सरकारं पडली. या विधानामुळे भारताच्या राजकीय वर्तुळात आणि मंत्र्यांनी मार्कवर टीका देखील केली. यावरून मार्क झुकरबर्गच्या टिप्पणी विरोधात संसदीय समितीने मेटाला समन्स बजावलं. त्यानंतर आता मेटा India चे उपाध्यक्ष शिवनाथ ठुकराल यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या प्रकरणी माफी मागितली आहे. इंग्लंडचा वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन त्याच्या व्यावसायिक क्रिकेट कारकिर्दीला पुन्हा सुरुवात करणार आहे. त्याने लँकेशायरसोबत 1 वर्षाचा करार केला असून यासोबत तो आता काउंटी क्रिकेट खेळताना दिसणार आहे. हौती बंडखोरांनी गेल्या 48 तासात इस्रायलवर चौथा हल्ला केलाय. त्यांनी इस्रायली बंदर शहर इलातमधील पॉवर स्टेशनला पंख असलेल्या क्षेपणास्त्रांनी आणि तेल अवीवमधील इतर महत्त्वाच्या लक्ष्यांना ड्रोनद्वारे लक्ष्य केल्याचा दावा केला असून तेल अवीव जवळील जाफा येथे हौतींनी दुसऱ्या क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्याची जबाबदारी स्वीकारल्यानंतर ही घोषणा करण्यात आली आहे. उच्च राजकीय नाटकाच्या आठवड्याचे कॅम्पिंग आणि दक्षिण कोरियाचे महाभियोजित अध्यक्ष युन सुक येओल यांना आज अटक करण्यात आली आहे. युन यांनी आधी आत्मसमर्पण करण्यास नकार दिला होता. ते म्हणाले होते की अस्वच्छ रक्तपात रोखण्यासाठी बेकायदेशीर तपासणीमध्ये सहकार्य करण्यास सहमती दर्शवली होती. तेव्हापासून युनने मार्शल लॉ लागू करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. 3 डिसेंबर रोजी दक्षिण कोरियाने ठळक बातम्या दिल्या. तेव्हापासून देशाने निषेध पाहिला. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी महाभियोग चालवला आणि शेवटी 2 प्रयत्नानंतर राष्ट्रपतींना अटक करण्यात आली. देशाच्या पश्चिम सीमेवर कडक सुरक्षा व्यवस्था तैनात केल्यामुळे हिंसाचार आणि घुसखोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय घट झाल्याचं भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र त्रिवेदी यांनी आज पुण्यात सांगितलं असून संवेदनशील भागांमध्ये सैनिक अत्यंत दक्षतेनं पहारा देत आहेत. उत्तर सीमेवरही सध्या शांतता नांदत असल्याचं द्विवेदी यांनी म्हटलंय.
पुण्याहून नागपूरकडे जाणाऱ्या लक्झरी बसची ट्रकला जोरदार धडक बसली आहे. या अपघातात बस चालकाचा जागीच मृत्यू झाला असून 15 प्रवासी जखमी झालेत. ही घटना आज पहाटेच्या सुमारास अमरावतीच्या जवळ असणाऱ्या धामणगाव येथील मंगळुरू दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीत आष्टा नजीक हा अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये बसमधून 30 पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत असल्याचं सांगण्यात आलंय. मनु भाकरने गेल्या वर्षी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अचूक लक्ष्यभेद करून 2 पदकं जिंकली. मात्र आता तिच्या दोन्ही कांस्य पदकांची अवस्था खूपच वाईट झाली असून त्यांचा रंग उडालाय. त्यामुळे आता ही पदकं बनवणारी फ्रेंच कंपनी मोनाई डी पॅरिस मनु भाकरला नवीन ब्रँड पदक देणार असल्याचं कळतंय. इंग्लंडचा गोलंदाज साकिब महमूदला भारतात होणाऱ्या पांढऱ्या चेंडूच्या मालिकेसाठी अद्याप व्हिसा मिळालेला नाहीये. भारतीय संघाचा इंग्लंड दौरा 22 जानेवारीपासून सुरू होणार असून पाकिस्तानी वंशाचा साकिब महमूदचा पासपोर्ट सध्या भारतीय दूतावासातच आहे आणि त्यामुळे आता त्याचा व्हिसा मिळण्यास विलंब होत असल्याचं कळतंय.